मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रभर याचा आक्रोश चालू आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आंदोलनं होत आहेत. यातच रेणापूर येथे वैभवी देशमुख यांनी आपल्या पित्याच्या गुन्हेगारांना पकडून न्याय मिळावा यासाठी सर्व नागरिकांना हाक दिली.
काय बोलू ते बोलत नाहीये. तुम्ही असेच खंबीरपणे आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करते. आणि आणि जे आज दुःखाचा प्रसंग आहे, तुम्ही सगळे आमचं दुःख वाटण्यासाठी आलेले आहात. मी वैभवी संतोष देशमुख, संतोष अण्णा यांची मुलगी. माझे आजोळ रेणापूर तालुक्यातील वाला आहे. आणि एवढीच विनंती, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झाले. त्यांची जी क्रूरपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि असेच कायम आमच्या सोबत राहा. आज ज्याप्रमाणे आमचे छत्र हिरावून घेतले, मला असं वाटतं की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा त्या जी आज वेळ आमच्या कुटुंबावर आहे ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये. आणि माझे वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते एक समाजसेवक होते. त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं. त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही. त्यांनी समाजासाठी म्हणजे गावात झुंजत राहिले, गावामध्ये व्यवस्था केली, सगळं ठीक केलं, स्वच्छता अभियान काढले. तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले आहेत. माझे वडील मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते. आणि असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा. न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा, आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून. आज मी तुम्हा सर्वांना माझे कुटुंब नाही तर माझ्या परिवाराचा हिस्सा मानते. आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे. आणि असे जो गुन्हा झालाय माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले, आमचं सगळं कुटुंब मागं सारलंय आज. आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या. तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका, सदैव आमच्या पाठीशी राहा. मी एवढीच विनंती करते. मोर्चाला आलात या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राहा एवढीच विनंती करते.
वैभवीच्या पाठीमागे सर्व तालुका आहे.
संतोष देशमुख अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे,
संपूर्ण जिल्हा, जिल्हाच नाही तर पूर्ण महाराष्ट्र वैभवी.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.